कधीतरी जेवणाचा कंटाळा आला ना तर झटपट अशी पाणीपुरी खाऊ पटकन करून खाऊ शकता. काय करायचं आहे, पुऱ्या ह्या विकत दुकानातनं आणायच्या, पाणी घरीच बनवायचं. कसं बनवायचं, दोन तीन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे, आल्याचे दोन इंच तुकडे घ्यायचे, दोन तीन लसूण पाकळ्या घ्यायच्या आहे, पुदिना घ्यायचा आहे, कोथिंबीर घ्यायची. जेवढा पुदिना घेणार आहे तेवढीच कोथिंबीर घ्यायची आहे, बर्फाचे खडे घालायचे आणि याची बारीक अशी पेस्ट इथे करून घ्यायची. आता बर्फ काय घालायचा तर पुदिना आणि कोथिंबीर गरम याने काळी पडते म्हणून आपल्याला यामध्ये बर्फाचे खडे घालायचे दोन तीन. तर इथे बघू शकता बारीक असे पेस्ट आपल्याला इथे करून घ्यायची. आता हीच आपल्याला पेस्ट काय करायची, एका पातेल्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि मग आपल्याला यामध्ये मसाले घालायचे. पाणी घालून घ्या. पाणी घालताना शक्यतो थंडच पाणी यामध्ये वापरा. मसाल्यामध्ये पाणीपुरीचा मसाला असतो तो यामध्ये घालायचा दोन चमचे, काळं मीठ घाला, काळी मिरी पूड यामध्ये थोडीशी घाला, भाजलेली जिऱ्याची पूड घाला, त्यानंतर ना थोडीशी धना पावडर यामध्ये घाला, हिंग यामध्ये घाला आणि चाट मसाला जो असतो तो चाट मसाला घाला, दोन चमचे साखर यामध्ये घाला, साधं मीठ चवीप्रमाणे घाला, अर्धा लिंबू पिळून घाला आणि चिंच गुळाची चटणी एक किंवा दोन चमचे यामध्ये घालून घ्या. आणि परत तुम्हाला जर असं वाटलं की यामध्ये पाणी घालायची गरज आहे तर यामध्ये थंड पाणी घाला. व्यवस्थित हे मिक्स करून घ्या मसाले, पाणी व्यवस्थित चमच्याने चांगलं ढवळून घ्या आणि नंतर ना दुसऱ्या पातेल्यामध्ये गाळणीने गाळून घ्या. म्हणजे जो चोथा असतो ना मिरचीचा, पुदिन्याचा, कोथिंबीरीचा किंवा मसाल्यांचं न जाडसर जे कण असतात ना ते ह्या गाळणीतून निघून येतात. तर इथे हे बघू शकताय आपलं पाणी गाळून झालेलं आहे आणि तिखट हिरवं पाणी आपल्या इथे पुदिन्याचं बनवून तयार झालेलं आहे. हे झालं आपलं तिखट हिरवं पाणी बनवून. आता आपण बनवून घेऊया गोड पाणी कसं बनवायचं हे. तर गोड पाण्यासाठी काय करायचं, चिंच आणि गूळ एकत्रच एक तासभर भिजत घालायचं किंवा उकळून शिजवून घ्यायचं आणि मग त्याची चटणी बनवून घ्यायची. त्यामध्ये थोडंसं मीठ घाला, लाल तिखट घाला, जिरीपूड घाला, काळं मीठ पूड घाला. अशी चिंच गुळाची इथे चटणी मी बनवून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण एक्स्ट्राचे मसाले घालून घ्यायचे, काळं मीठ घातलेलं आहे, भाजलेली जिरापूड आपल्याला यामध्ये घालायची आहे, पाणीपुरीचा मसाला एक चमचा घालायचा आहे, त्यानंतर चाट मसाला एक चमचा यामध्ये घालून घ्यायचा आहे, साधं मीठ घालायचं आहे, दोन तीन चमचे साखर घालायची, थोडासा हिंग घालायचा आहे, लिंबू यामध्ये थोडंसं पिळायचं आहे, लाल तिखट घालायचं आहे आणि जो आपण हिरवी चटणी वाटून घेतली होती ना ती चटणी यामध्ये एक किंवा दोन चमचे घालून घ्यायची. व्यवस्थित हलवून घ्यायचे आणि नंतर यामध्ये आपल्याला वतायचे ते परत गार पाणी वतायचे आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचं. आणि हे पण हे गाळायची काही गरज नाही, पण वाटलंच तुम्हाला तर गाळून नक्की घ्या, कारण लिंबाची बी मसाल्यांचे कण राहिलेले असतात, उगाच खाताना किंवा घेताना मध्ये यायला नको म्हणून हे गाळून घ्यायचं. तर या पद्धतीने बघू शकताय आंबट गोड पाणीसुद्धा आपलं एकदम झटपट बनवून तयार झालेलं आहे. पुऱ्या काय करायचं आहे, बाजारात जायचं, दुकानातून विकत घेऊन यायचं आणि छान येताना बुंदीसुद्धा आणा, शेव आणा, बारीक कांदा, कोथिंबीर, टोमॅटो चिरा आणि मस्त असं तुम्ही ही पाणीपुरी खाऊ शकता. वाटलं तर बटाट्याचं थोडंसं स्टफिंग बनवा, दोन बटाटे उकडून घ्या, मीठ वगैरे घाला त्यामध्ये आणि मस्त पुऱ्यांमध्ये भरून हे पाणी घालून खायला घ्यायचं. अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने आपण ही दोन पाण्याची रेसिपी.